नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Nashik लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हे निवडून आले असून मात्र महायुतीमध्ये आत्तापासूनच खटके उडायला सुरुवात झाली आहे. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी निवडणूक लढण्याचा निर्धार केला असल्यानं आमदार सीमा हिरे यांचं टेन्शन वाढलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये Nashik पश्चिम मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना एकतीस हजार मतांची आघाडी मिळाल्यानं भारतीय जनता पक्षानं आपली विधानसभेची जागा राखली असली तरी भाजप आमदार सीमा हिरे यांचं टेन्शन चांगलंच वाढल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले दिनकर पाटील यांनी आता पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. आमदार हिरे यांना पक्ष अंतर्गत विरोध सुरू झाला असून दिनकर पाटील यांनी आपल्या प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे आपण शांत बसणार नसून विधानसभेची निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं मत त्यांनी वेध न्यूजशी बोलताना व्यक्त केलं.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मी प्रचार सुरू केला आहे. मी इच्छुक आहे, पक्षाकडे मागणी करणार आहे आणि निवडणूक लढवणार असं सगळ्या जनतेचं मी लढवाई असं जनतेचं मत आहे आणि जनतेचं आग्रहास्तव मी प्रचारही सुरू केलेला आहे आणि पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी करणार आहे.
तुम्ही मागणी केलेली होती, अ, लोकसभेला उमेदवारी नाही मिळाली, पण आता पुन्हा एकदा तुम्ही या विधानसभेला तिकीट मागताय, कसं असणार?
खरं तर मला मागच्या वेळेसही मी सीमाताईंना मदत केली, सीमाताईंना निवडून आणलं आणि मला महापौर कबूल केलं. आताही लोकसभेचं देऊ असं सांगितलं, परंतु ती जागा शिंदे गटाला गेल्यामुळे मी निवडणूक लढवली नाही. आणि आत्तासुद्धा जनतेचाच आग्रह आहे की तुम्ही लोकसभेला इतकी तयारी केली, लोकसभेला तुम्ही निवडणूक लढवली नाही, आता तुम्ही पश्चिम Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ही जनतेचीच आता मागणी आहे. त्यामुळे मी प्रचार एकवीस मेपासूनच इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार सुरू केलेला आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.